हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे देवदिवाळी आणि देवदिवाळी दिवशी आपण गुरांच्या शिंगांना कलर वगैरे काढून त्यांना आपण काही ना काही खायला देतो, पूजा वगैरे करतो. तर आज आम्ही बैलांच्या शिंगांना कलर वगैरे काढला आहे, सगळ्याच गुरांच्या काढला आहे. तर ते तुम्हाला दाखवतो. तर आता आपण जाऊया आमच्या गोट्यामध्ये, तर चला. तर इथे इकडे मित्रांनो बघू शकता आपली गुरं आहेत आणि लाल कलर आपण शिंगांना काढला आहे. दुपारचे तीन वाजलेत आणि त्यांना वाटतंय की आता मी रानात चरायला सोडायला आलो आहे, पण अजून वेळ आहे. तर इकडे आहेत ते तुम्हाला दाखवतो समोरच्या कॅमेऱ्यातून, ह्या कॅमेऱ्यातून नीट दिसणार नाही.
तर मित्रांनो, पहिला आमचा बंड्या बघा एकदम कसा कडक दिसतोय आणि पांढरा कलरचा आहे, त्याच्यामुळे लाल कलर एकदम उठाव दिसतोय. आणि हा आमचा लाल्या बघा मान खाली घालून आहे, त्याला वाटतंय चरायला सोडायला आलोय. इकडे आमची डिमरी बघा, तिला काय अजून शिंगा आली नाहीत. आणि हा आमचा पाडा बघा एकदम कडक दिसतोय. गायला सुद्धा शिंगांना लाल कलर दिलाय आणि गुरांना वाटतंय की मी रानात चरायला सोडायला आलोय. आणि गुरं आमची काही मस्ती करू नाहीत, नाही तर काय काय गुरं कशी मस्ती करू असतात, त्याच्यामुळे काही मस्ती केलेली नाही. तुमच्याकडे सुद्धा कलर काढताना काही मस्तीखोर गुरं असतील तर कमेंट करून सांगा. आमची काही मस्तीखोर नाहीत, दरवर्षीप्रमाणे त्यांना सवय आहे. बघा एकदम किती छान दिसत आहेत ना, कमेंट करून नक्की सांगा कशी दिसत आहेत ते.
तर मित्रांनो, कलर शिंगांना दिल्यानंतर बैल बघा आणि कसे एकदम छान चकाचक एकदम चकचकत आहेत, कसे दिसत आहेत बघितलं, कमेंट करून सांगा कसे दिसत आहेत ते. आणि अजून संध्याकाळी आपल्याला त्यांची पूजा करून त्यांना काहीतरी खायलासुद्धा द्यावं ला- लागेल. तर तेव्हा तुम्हाला आपण भेटू तिन्ही संध्या संध्याकाळी त्यांची पूजा वगैरे करून काहीतरी वडे वगैरे त्यांना खायला घालायला लागेल. तर तेव्हा आपण भेटूया.
तर मित्रांनो, साडेसात पावणे आठ वाजता आपण गुरांची पूजा करण्यासाठी आलो आहे. हे बघा, पहिलं आपल्या बंड्याला ओवाळणी करून झाले आणि त्याला आता वडे खायला देतोय. पाडला नाही कल्याण, हा बघा कसा खातोय बघू शकता.
शूटिंग
थोडासा काळोख आहे त्याच्यामुळे थोडी क्लॅरिटी नीट येणार नाही.
दाखव याला.
आता हा आमच्या लाल्या, त्याची पूजा चालली, आरती ओवाळते मम्मी. त्याला आता वडे खायला देतोय. हे बघा कसे खातायत बघू शकता. आता पुढे इकडे डिंबरीकडे आलोय, तिला काही समजत नाही, तिचा पहिल्यांदाच ती असं बघते. नाही, गेल्या वर्षीसुद्धा होती पण तेव्हा लहान होती, तीन चार महिन्याची होती.
हम्म, आता दाखव.
आणि ती थोडी कावरी बावरी झाली आहे. रात्रीच्या
पाडीला
पाड्याला ओवाळणी करतोय आम्ही. पाडी काही नीट थांबत नाही, तिला शेवटला बघूया. पाड्यान खाल्ला नाहीत वडे, बघू शकता तुम्ही. हे बघा कसे खातोय. आता एक डिमरीला देऊन बघतोय, खात नाही, तिला काय चव लागत नाही मला, मला वाटतंय.
इकडनं पाडला पाडला.
नाही, ती काय खायला मागत नाही.
नंतर देऊया.
तो आम्ही पाड्याला देऊन टाकलाय. लहान आहे ते वासरू अजून, त्याच्यामुळे त्याला खायचं काही कळत नाही मला वाटतंय. आता इकडे गायची पूजा करते मम्मी, हे बघा. आता गायला वडे खायला घालतोय आम्ही, बघू शकता गायने सुद्धा खाल्लेत कसे.
दे संपूर्णच टाकायचीच नाही.
हे बघा गाय कशी खाते मस्तपैकी छान, गायला आवडलेत. ही डिमरी काय खायला मागत नाही, तिला काय समजत नाही.
पाडीला एक देऊन बघ खाते का
पुन्हा एकदा आम्ही देतोय, नाही तिचं काय मन नाही.
ना.
उरलेले आहेत ते बैलांना आम्ही देऊन टाकतोय. हे बघा कसे खातायत बैल आमचे, कसे दिसतायत कलर काढल्यावर बघा एकदम छान की नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडेही अशीच पद्धत आहे का देव दीपावलीची, ती कमेंट करून नक्की सांगा.
काल मित्रांनो देवदिवाळी साजरी झाली गुरांसोबत, तुम्हीही केलीत का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि वर्षातून एकदा तरी आपल्याला अशा सणांवेळी गुरांची वगैरे आठवण येते आणि तुमच्याकडे अशीच पद्धत होती का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. आणि रात्री आमच्याकडे काल हळद होती, तर रात्री लेट मी तिकडे गेलो होतो, तर तिकडं पोरं कशी नाचत होती ते शेवटला दाखवतो.
थोड़ी फुर्सत भी मेरी जान भी बाहों को दीजिए, थोड़ी फुर्सत भी मेरी जान भी बाहों को दीजिए, आज की रात मजा आँखों से लीजिए, आज की रात मजा।